तर अंबादास दानवेंनी ट्वीट करत ऐन अधिवेशनाच्या काळामध्ये हा कॅश बॉम्ब फोडलेला आहे. हा व्हिडिओ त्यांनी समोर आणलाय आणि या व्हिडिओमध्ये सत्ताधारी आमदार दिसतायत. हे सत्ताधारी आमदार कोण आहेत असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या सरकारकडे शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाहीत, बाकी सगळं ओके आहे असा आरोप त्यांनी केलाय. ट्वीट करत मुख्यमंत्र्यांना सवाल उपस्थित केलेत. हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यांसोबत ते काय करतायत असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता अधिवेशनामध्ये नेमके काय पडसाद उमटतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. हा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि स्वतः महेंद्र दळवी आमदार आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. महेंद्र दळवीजी, हा व्हिडिओ समोर आलेला आहे, हा व्हिडिओ कॉल आहे जो रेकॉर्ड झालाय, ज्याच्यामध्ये पैशांच्या गड्ड्यांसह एक व्यक्ती दिसतोय, सत्ताधारी पक्षातला तो आमदार आहे असा दावा अंबादास दानवे करतायत. आपली प्रतिक्रिया?
अंबादास दानवे तो फोटो नीट ट्विट करून बघावा, दाखवावा, उभा Maharashtra बघेल.
हम्म
तो लाल टी शर्ट वाला कोण व्यक्ती आहे त्याने चेहरा दाखवा ना त्याचा. मी असेल तर मी आमदारकीचा राजीनामा देईन, त्यात नवीन काय? कोणाला तरी ब्लॅकमेल करणं हे अंबादास दानवेचा धंदा आहे. विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी काय हे केले ते आपण Maharashtra ने बघितलंय.
हम्म
त्यामुळे आता त्यांच्याकडे कुठलं काम नाही आहे, कुठलं पद नाही आहे, पक्षात कोण त्यांना कुत्रं विचारत नाही आहे.
नाही, पण असं आहे की या व्हिडिओच्या शेवटी तुमचा चेहरा सुद्धा दिसतोय. आपला काय संबंध आहे सदर व्यक्तीशी किंवा त्या व्हिडिओशी, का आपला काहीच संबंध नाहीये?
मॅडम, मी माझा काही संबंध नाही आहे. त्यांनी तो फोटो चेहऱ्यासकट दाखवावा, उभा Maharashtra बघेल ना. त्यात नवीन असं कट करून सगळं दाखवणं हे का ठीक नाही आहे.
या सगळ्या संदर्भात आपण तक्रार करणार आहोत असंही ते म्हणाले.
अंबादास दानवेला कोणी याच्यात घेत नाही आहे, कारण त्यांना कोणी विचारत नाही आहे.
हम्म
काय त्याच्यात नवीन आहे? त्यांनी दाखवावं सगळं पुरावे.
हम्म
मी नागपूरलाच आहे, कुठल्याही चॅनलवर त्यांनी यावं पुरावे घेऊन सगळे अधिकृत फोटो सहित त्यांनी दाखवावं. माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे, त्यात काय नवीन आहे? पण कोणातरी बदनामी करणं हा त्यांचा धंदा आहे, नेहमीचा प्रकार आहे तो. त्यांचं करिअर असंच घडलेलं आहे, त्याच्यामुळे नवीन काय?
पण मग तुमचा या व्हिडिओशी काहीच संबंध नाही. हा व्हिडिओ कोणाचा आहे, यामध्ये नेमकं कोण आहे, आपल्याला काही माहिती आहे?
जुनार जुनार संबंध नाही, अजिबात माहीत नाही ते कोण टी शर्ट घातलेला व्यक्ती आहे, त्याचा चेहरा त्यांनी दाखवावा ना.
पण मग व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कसे काय दिसताय त्याच्यामध्ये?
त्यांनी आता ते हे करून घेतलेलं आहे सगळं, ते बघितलं आपण करून घेतलेलं आहे.
हां,
म्हणून आपण सांगितलं की आता अधिवेशन काळ सुरू आहे, त्यांनी त्या चॅनलला कुठल्या यावं, पुरावे घेऊन यावं, त्याला काही अर्थ हे नाही आहे.
नाही, प्रश्न एवढाच आहे की त्या व्हिडिओच्या शेवटी आपला चेहरा कसा काय दिसतोय?
कुठला चेहरा दिसतो आम्हाला दाखवा ना त्यांनी.
त्यांनी ट्वीट केलाय ना, त्यांच्या ट्विटर हँडलवर आहे अख्खा व्हिडिओ.
मी आता सगळे व्हिडिओ बघितले, मी बघितले सगळे ते. त्यांनी माझा फोटो दाखवलाय, त्यांनी कुठल्या कोणाबरोबर फोटो दाखवला असं पैशाच्या त्या ह्याच्यासमोर, तर माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे, काही हरकत नाही त्याला.
आता या सगळ्या संदर्भात अधिवेशनामध्ये पडसाद उमटतील, तुम्ही कसे सामोरे जाणार आहात त्याला?
शंभर टक्के सामोरं जाणार, जे सत्य आहे ते समोर येणारच आहे, त्यात काय नवीन आहे. पण अंबादास दानवे धंदा धंदाच आहे तो, ब्लॅकमेलिंग करणं हे त्यांचं कामच आहे. विरोधी पक्ष नेतेपद त्यांना सांभाळताना आलं, नुसतं बोलताना आलं, Maharashtra कुठले प्रश्न मांडताना आले, त्यांच्याविषयी काय बोलणार?
हम्म. हम्म. पण मग तुम्हाला का ब्लॅकमेल करत असेल किंवा तुम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी का असा व्हिडिओ त्यांनी समोर आणला असेल, काय कारण आहे?
अंबादास दानवेंना कोणी सुपारी दिली हे त्यांनीच त्या अंबादास दानवेंनी सांगावं ना.
हम्म.
आमदार महेंद्र दळवींना बदनाम करण्यासाठी अशा पद्धतीने कृत्य करणं, मीडियासमोर दाखवणं आणि बदनामी करणं, हे त्यांना कोणी सुपारी दिली त्यांनीच सांगावं.
हम्म. पण म्हणजे हा व्हिडिओ तुमचा नाही, तुम्ही साफ इन्कार करताय, तुमचा चेहरा दिसत असूनही.
अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे.
अच्छा, मग या सगळ्या संदर्भात काय कारवाई आपण करणार आहात? कारण जर अशा पद्धतीनं खोटा व्हिडिओ बनवला असेल, ब्लॅकमेल केला जात आहे असा तुमचा आरोप असेल, तर तुम्ही काय कारवाई करणार आहात?
अंबादास दानवेंना अंबादास दानवेंना कोण कोणी विचार नाही आहे. सुपारीबाज नेता येतो, त्याला काय त्याच्याविषयी काय भाष्य करायचं? त्यांनी खरं दाखवावं ना, दाखवल्यानंतर माझी प्रतिक्रिया मी नक्की देईन, त्यात काय नवीन आहे.
आपण सातत्यानं अंबादास दानवेंवर टीका करतायत, पण तुम्ही त्या व्हिडिओ संदर्भात कोणतंही स्पष्टीकरण देत नाही आहात.
नाही, पण तो व्हिडिओ स्पष्ट दाखवा ना तुम्ही. त्याच्यात मी तुम्हाला ओपन चॅलेंज दिलंय, त्या पैशाच्या ह्याच्यासमोर मी जर असेल तर मी आमदारकीचा राजीनामा देईन, त्यात नवीन काय? याच्यापेक्षा काय आणखी सांगावं? असं कोणातरी चुकीचं करणं,
दळवी साहेब, आम्ही तो व्हिडिओ मगासपासून दाखवतोय. त्या व्हिडिओमध्ये आधी एक व्यक्ती पैशांच्या गड्ड्यांसह दिसते आणि त्याच्यानंतर
ती व्यक्ती दाखवा ना, मग ती व्यक्ती दाखवा ना आणि त्या त्यालाच प्रश्न विचारा. हा साधा सवाल आहे माझा.
त्यांनाही आम्ही प्रश्न विचारले, त्यांनी असं सांगितलंय की आम्ही रितसर तक्रार करू आणि आता पोलिसांचं काम आहे तो व्यक्ती कोण आहे हे शोधून काढणं.
माझंही चॅलेंज आहे उलट, तो व्यक्ती कोण हा हा लोकांसमोर आला पाहिजे असं अंबादासने माझं उलट चॅलेंज आहे.
अच्छा, एक प्रश्न आणखी असा आहे की हा पूर्ण जो व्हिडिओ आहे तो एका व्हिडिओ कॉलचं रेकॉर्डिंग आहे आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये तुम्ही एका व्यक्तीसोबत बातचीत करताय हे दिसतंय, कोण आहे ती व्यक्ती?
ती बातचीत दाखवा ना तुम्ही, ती बातचीत काय ते लोकांना कळलं पाहिजे ना. नुसता फोटो दाखवून एखाद्याला ब्लॅकमेल करणं, बदनाम करणं हे काय ठीक नाही आहे. त्यांच्या काय जी काय माहिती असेल ते अधिकृत पटलावर ठेवावी, त्यांनी सांगावं ना, त्याच्यात नवीन काय?
हम्म. या सगळ्या संदर्भात आपण आपल्या पक्षश्रेष्ठींशी बोलणार आहात?
ते नक्की बोलेन, पण अंबादास दानवेंना कोणी याच्यात घेत नाही आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे प्रकरण आता अजिबात गांभीर्यानं घेत नाही आहात?
काय संबंध ज्या त्या ज्या प्रकरणाशी आमचा काय संबंध नसेल, उद्या फोटो नुसता दाखवून काय उपयोग आहे? तो कोण माणूस आहे, तो संवाद करतो माझे, त्यांचं असं म्हणणं आहे, तो संवाद तरी दाखवा, Maharashtra ला कळेल.
हम्म. हम्म.
महेंद्र दळवीजी, असं आहे की आता अधिवेशनात प्रश्न उपस्थित होतील, तुम्ही प्रश्नांची उत्तरं कशी देणार आहात, या प्रश्नांना कसे सामोरे जाणार आहात?
आपण सभागृहात बघाल, कोण प्रश्न विचारतील त्यांना उत्तर देण्याची माझी नक्की क्षमता आहे. तुम्ही काळजी करायची गरज नाही तुम्ही.
ठीक आहे, आभार आपले, आपण सविस्तर बातचीत केली, प्रतिक्रिया दिलीत या सगळ्या प्रकरणासंदर्भात त्यासाठी. तर या प्रकरणाशी, या व्हिडिओशी आपला काहीही संबंध नाही, आपल्याला ब्लॅकमेल करण्यासाठी अशा पद्धतीनं हा व्हिडिओ बनवला गेलाय असा आरोप आमदार महेंद्र दळवी यांनी केलेला आहे. या व्हिडिओमध्ये शेवटी महेंद्र दळवी यांचा चेहरा दिसतोय, पण हा व्हिडिओ बनवून घेतला गेलेला आहे, आपला या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. जर हे प्रकरण इतकं महत्त्वाचं असेल तर अंबादास दानवे यांनी व्हिडिओ कॉलमधला तो व्यक्ती कोण आहे, त्याच्याशी माझी काय बातचीत झाली आहे हे पटलावर आणावं असं आव्हान दिलेलं आहे.